ये जागेपणी अन झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जागेपणी अन झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जे गावाच्या अन गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन आडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
त्यानं झाली या दुनिया सारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा, जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा.
महाग पब्लिक असतंय जसं काय निघलाय मोर्चा.
रुबाब दर्जा जोरात, लढणारा पडतोय घोरात.
हो, रुबाब दर्जा जोरात, नडणार पडतोय घोरात.
नाही.
सर्व कामांपैकी तुम्हाला कुठलं काम सगळ्यात जास्त आवडलं?
समजा आवड पंचायत समितीचं.
सगळीच कामं आवडली, पण सगळ्यात जास्त कुठलं काम? गार्डन,
झाडं गार्डन लावलेलं आहे. पंचायत झालेलं आहे.
झाड, वृक्षारोपण आणि गा- ह्या उपक्रमाबद्दल आणि गावाबद्दल काय सांगाल?
हा उपक्रम अतिशय छान आहे. असे जर उपक्रम राबवले तर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात काम करण्याची प्रत्येक सरपंचाची इच्छा प्रबळ होते.
जे आज जे उपक्रम आपण राबवत आहात सरपंच अवॉर्ड, हे अतिशय चांगला उपक्रम आहे. कारण की सरपंचाचे जे कामं आहे ते जनतेपर्यंत आणि जनतेची कामं तालुक्यावर, तालुक्यावर ते जिल्ह्यावर आणि जिल्ह्यावर संबंध महाराष्ट्रात पोहोचले पाहिजेत. त्यासाठी आपण जो हा उपक्रम हाती घेतला आहे अतिशय चांगला आणि उत्कृष्ट उप- उपक्रम आहे. त्याबद्दल मी समस्त गावकरच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि
कार्यातून विकासाकडे जी पाऊलवाट चाललेली आहे त्याबद्दल दोन शब्द आणि लोकमतचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय?
निश्चितच निश्चितच या ठिकाणी आपल्या लोकमत समूहाच्या वतीने हा जो अ, जनतेसाठी हा कार्यक्रम तुम्ही राबवत आहात, अ, जेणेकरून गाव पातळीवरच्या काही योजना असतील, गाव पातळीवरचे काही कामे असतील, ते जनतेपर्यंत पोहोचतील, असे बी काही कामं असतील.
प्रश्न आणि लोकांच्या जाणीवा या माध्यमातून, समाज माध्यमाच्या माध्यमातून आणि दैनिक लोकमत यामध्ये नेहमी पुढाकार घेऊन काम करत आलेलं आहे. यापुढेही त्यांना करावं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
हर महाराष्ट्रामधील ग्रामपंचायत जे सरपंच हे मन लावून काम करतील आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून जे काही तुमच्या लोकमततर्फे बक्षीस कार्यक्रम आहे, हे खूप चांगली संकल्पना तुमच्यातर्फे लोकमततर्फे राबवली जात आहे.
हे गाव किती उंबऱ्याच, शेत कुठल कोणाच,
ए गाव किती कौंबऱ्याच, शेत कुठल कोणाच,
कुणाचा सात बारा खरा न कुण मुळात बाराच,
कुठले तंट्याचं औषध कुठलं हो, कुणी गिळून मुख तोंड मिटलं हो,
कुणाच्या कुठल्या दानान नक्की कुणाचं किराण सुटलं हो.
स्माईल करून जाईल वरून दाखवलं नाही जरी,
इस्माईल करून जाईल वरून दाखवलं नाही जरी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार सरपंच परिषद कार्य अपार.
महिलांना बी दर्जा समान, जाती धर्म न मोठा लहान, मारून रोगर प्रेमाचं करी गट.